महाविकास आघाडीचा बस स्टॉप येथे मौन पाळून धरणा. नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्रमुख उपस्थिती. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील घटनेचा केला निषेध. आरोपीला धडक शिक्षेची मागणीकरिता आज नांदगाव खंडेश्वर बस स्टॉप परिसर येथे जाहीर निषेध करण्यात आले आहे. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिरात शिकणाऱ्या चार वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतील एका नराधम कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या अमानवी कृत्याविरोधात राज्यभरात मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. राज्यभरात मोठ्या प्रमाणात महिला आणि मुलींवर अत्याचार सुरू आहेत. सरकार आणि पोलिसांच्या गुन्हेगारांवर वचक राहिलेला नाही. महिला मुलींना सुरक्षित वातावरण देण्यात सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. बदलापूरच्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामार्फत शहरातील महिलांवरील अत्याचार आणि महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर चर्चा करून या असंवेदनशील सरकारविरोधात चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा पासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत निषेध निदर्शने करण्यात आली. माननीय हायकोर्टाच्या आदेशाचे पालन करून महाराष्ट्र बंद हा कार्यक्रम रद्द करण्यात आलेला होता. मात्र त्याऐवजी पूर्वनियोजित निदर्शनाचा कार्यक्रम अंशतः बदल करून नांदगाव खंडेश्वर बस स्टॉप येथे निषेध प्रदर्शनी केली. सकाळी साडेदहा वाजतापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत काळे वस्त्र परिधान करून आणि काळ्या पट्ट्या बांधून निषेध निदर्शने महाविकास आघाडीच्या वतीने बस स्टॉप येथे मौन पाळून धरणा देण्यात आला होता. याप्रसंगी प्रामुख्याने धामणगाव मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप, अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अभिजित ढेपे, काँग्रेस तालुका अध्यक्ष निशिकांत जाधव, शहर अध्यक्ष अमोल ढवशे, माजी नगर अध्यक्ष अक्षय पारसकर, मो इद्रिस, उमेश दहातोंडे, सरफराज खान, अनिल मारोटकर, किशोर शिंदे, राजेंद्र राऊत, राजगुरू शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदगाव खंडेश्वरवरून अथर खान यांचा रिपोर्ट.